दिलबरसिंग बीर पुन्हा शिवबंधनात, आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात कार्यरत दिलबरसिंग बीर यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. माजी मंत्री आदित्य ठाकरे यांच्या हस्ते बीर यांनी शिवबंधन बांधले. नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांनी काढलेल्या स्वाभिमानी जनसंवाद यात्रेची नगर शहरात गांधी मैदानावर सांगता झाली. या कार्यक्रमात बीर यांनी पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी महाविकास आघाडीचे शरद पवार, बाळासाहेब थोरात, रोहित पवार, विक्रम राठोड, माजी आमदार राजेंद्र आवळे, भूषणसिंह होळकर, राजेंद्र फाळके, भगवान फुलसौंदर, प्रताप ढाकणे, संभाजी कदम, बाळासाहेब बोराटे, किरण काळे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. दिलदारसिंग बीर यांनी माजी मंत्री स्वर्गीय अनिल राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेत प्रवेश करून आपल्या सामाजिक आणि राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. 26 जानेवारी 2002 यावेळी बागडपट्टीत पहिली शिवसेनेची शाखा सुरू केली. त्याचप्रमाणे बागडपट्टीचा राजा प्रतिष्ठान ट्रस्टच्या माध्यमातून सामाजिक कार्य सुरू केले. या प्रतिष्ठानच्या माध्यमातून बीर यांनी विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम राबवून सर्वसामान्य नागरिक आणि युवकांशी जोडले गेले. तर शिवसेनेत शाखा प्रमुख ते उपशहर प्रमुख म्हणून काम करताना त्यांनी अनेक सामाजिक प्रश्न हाताळून शिवसेना वाढवण्याचं काम केलं. 2013मध्ये ते राष्ट्रवादीत गेले. 10 वर्ष राष्ट्रवादीत शहर जिल्हा उपाध्यक्ष आणि सरचिटणीस पदाची जबाबदारी सांभाळली. मात्र पुन्हा त्यांनी शिवसेनेत येण्याचा निर्णय घेतला. त्यांनी शिवसेनेत केलेल्या प्रवेशाचं शिवसेनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमधून स्वागत होत आहे.